हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला, आली कुठं आली बघा. सकाळपासून काय व्हिडिओ टाकला नाही भावा बहिणींना मी. ते काय झालं माहितीये का, सकाळ धरून थोडा आराम केला हो का, जीवाला आराम घेतला आणि निवांत बसली. आता आली इकडं जानवस घरी. आता बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न होता की दादाच्या आईचं एवढं भारी घर असून दादाची आई त्या घरात का राहत होती, <laughs> सपराच्या घरात का राहत होती? तर दादाचे वडील सांगा तुम्हीच, का म्हण राहत होता एवढं भारी घर असताना तुम्ही?
कशाचं आमचं घर आहे, आमच्या मेवण्याचं घर आहे.
आ?
आम्ही दादासाठी घेतलं आहे.
हा, त्यांचं नाही ती घर, ती घर दुसऱ्याचं आहे. ते आपली राहायला त्यांनी मागितलं, ते आपल्या घराच्या मागच आहे. ही काय इथं आपलं घर आणि आपल्या घराच्या मागच ती घर आहे. <clears throat> तर त्यांनी आपलं राहायसाठी घेतलेलं आहे. तर भाऊ बहिणीनं आली मी आता दो चार या ना इकडून या.
हाव.
पार्टी हा?
हा, पार्टीलाच मग पार्टीलाच तुम्हाला बोलावतोय की या.
अरे मला हाका मारली ती. हा.
तर पार्टी आहे दादाच्या आईच्या इथं. आता 4-5 दिवस झालं, किती दिवस झालं, 8 दिवस झालं का तुम्ही आल्याला इथं?
बाळ नव्हता आला काकी, मला फोन करायचा ना.
नाही का? गा बसा, दुपारीच येतो म्हणले.
अरे मग इथं ते माणसं आलते त्याच्यामुळं ना ते
कोण आलत?
तर आज दादाच्या आईच्या इथं 8 दिवस झाला असेल दादाच्या आई इथं आलेलं राहायला. किती दिवस झालं होत आहे? 8 दिवस झाले की. आणि आमचं आगमन आताशी झालं या. तुमचं दाजी बसते तर बरं का येऊन रोज, होय दाजींचा नियम असतोय तुमच्या रोज रोज येत्या संध्याकाळचं इथं बसायला.
हा.
पण मी नाही, माझं कसं आहे घर भलं ना आपलं आपण भलं असं असतं. आज आली आपली उठून, ती काय बायडा आत्या तर पळाली बाया. होय
बाळा काल नाही पद्धत.
मग
बघा, लेकरू साफसफाई करू लागतंय. कमीत कमी मामाने बिस्किट पुडा तरी आणून द्यावा.
हा तरी आणून द्यावा, पण मामालाच द्या आणून तुम्ही असलं तर 4-5 बिस्किटाचं पुढं.
हा, तेवढं आहे.
हा, आता कशा बोलल्या बरं?
हा तो काय का नुसता घेऊ पासरा आहे मामा, देऊ पासरा नाही घेऊ पासरा आहे मामा.
पटलं पटलं मामाला. मग काय?
मग आता खरं खरं बोलला तुम्ही.
बघितलं का, खरोखर बोलला. तर भाऊ बहिणीनं हो का बसलोय मस्त पैकी हो का, आपलं घर हिथं हिथं पटांगण आहे मस्त. ताय आल्यात, लय झाडलाय आता एकाला पळाला आता चिंगरिंग चिंगरिंग चकार घेऊन.
माम्या होय.
हा सांगन परत.
मग.
काय?
सांगन परत, राहून दे, राहून दे, ती रजेवर ठेव, नंतर सांगू.
लिस्टला लाव वहीच्या, मग बघ ऐकू निवांत.
हा लिस्टला.
तिन्ही जण आमच्या गाय पुढे तरी नेऊन टाकायचं ना,
हा तेवढं तरी काम करायचं ना, ती गाय पुढं तरी त्यांच्या.
अरे आज गावातून आणला.
म्हणून तुले का नाही खाल्ल्यावर
नाही खाती वाळ नाही.
तिथल्यापेक्षा भारी इथं झालं का नाही शेळी ही बांधायला? तिथं काय होत? हा निवांत शेळी कशी बांधून फिंदून तिला जागा फिगा मस्त. हा
आता फक्त इथं काय केलं खूप तिथं नाही भारी सोय झाली.
मग दादाच्या
घरात आहे ना. मग आता टीचरने वाटलं का मला दिली का काय,
आवची ठेवलाय किती नी कवाच्या काळी पेकी आलाय तर.
मला वाटलं का नाही, मी रोज पिऊन जाते अगं.
पूजा
तुम्ही रोज पिऊन जाता हो? अयो मग तुम्ही डाला हाणून जाताय मग डायरेक्ट.
पूजा पूजा इकडे
सकाळी चहा पिऊन गेली.
असं काय झालं? ए जा ग जा, आपली पाणी घेऊन काय लागते त्या दादाच्या वडिलाच्या नादाला.
काय चहा कर ना. मग सेटिंग करून चालली ती.
एक वास येतोय त्या पाण्याचा का?
चंबूर करायचा पुन्हा, नाही तर मग चारी काढून द्यायची थेट वगैला थेट
तिला तेच मी म्हणलं, चारी काढून द्यायची.
पाईप हातरायचा पुरायचा डायरेक्ट काढून द्यायचा.
काय नाही ती आहे ना पाणी जिरपणा तिथं.
पूनम शिवणीला फरक नाही का रे?
नाही ना, नाही ना.
किती फास्ट चला.
म्हणलं मामा घेईल एखादी, पण काय मामा घेऊ पसराच आहे, मामा देऊ पसरा नाही.
अयो
होय.
मामाचे तर 2 दिवस मुक्कामाला, मग मामा तुला मस्त 1000 रुपयाचे कपडे घे.
हा हा
<laughs>
मला
बघा आता नियोजन. मग लावायचे का सगळी लेकरं आपली? तुमची दोन, आमची तीन.
हा ती 2 ही 3 5 लेकरं लावली की आतू कशी हीच झाली पाहिजे नेहमी.
पंक्चर. उठल्या का ग पोरी?
झोपले होते खेळायला भारी आहे त्यांना.
पटांगण आटांगण तरी ह्यांनी एकसारखं केलं नाही अजून.
होईल एकसारखं आता.
आला बाय आमचा टोम्या. टोमो, अग आमचा टोमो आला, आमचा टोमो.
कुठं भरून आलाय काय गाळात भरून आलाय का काय?
ए पळ घरी. गाळात नाही भरून आला.
त्याला तसलं झालंय का काय?
हा त्याला गोळी आणायची ध्यान राहीना. श्रीगोंद्याला गेल्यावर आणचाल का एका दादाची वडील गोळी?
शिळीला बघून गेलं.
ती त्याला आली ना धावून शेळी. होतो का नाही आजच्याला च्या कवाच्या काळी प्यावा म्हणलं च्या.
अरे हडकी.
तसं तर तिच्याकडून आपण प्रसादच घ्या पाहिजे होता. असं दादाच्या वडिलांचं कामच होत.
का हातच घासरले,
धरमवरनी
हातच घासरले इथं.
गार लागते बाय आता दिवस मला.
आंघोळ नाही केली म्हणलं करेन करेन आंघोळ नाही.
कोण आहे? आमच्या शेळ्याच्या ती वर आहेत का इथं?
इथंच आहेत अजून तुमच्या शेळ्या. तर चला भावा बहिणीनं सगळ्यांनी चहा प्यायला या.
काय माहित.
होय ताय, चहा प्यायला बोलवा सगळ्यांना.
हा, या चहा प्यायला सगळे.
दादाच्या आईच्या घरी या पण म्हणाव, आम्हीच मुक्कामा नाही तिथं.
हा, दादाच्या आईच्या घरी, आमच्या घरी नाही.
आमच्या घरी बी या. बघा तुम्ही आल्यावर आम्ही तुम्हाला आमच्या घरी पण नेऊ.
म्हणजे सध्या दादाच्या आईच्या इथं, आमच्या इथं आले आमच्या घरी या.
साडी कामातच काढली काय वापरायला,
कवर पूजेची दे.
पण साडी लय भारी दिसते. ये देखो चाय आया चाय. पहिला तर मला आणून दिला बाई
परत आया.
चहा प्यायला या चहा. गावाकडचा चहा परातीनं प्यायची मजा वेगळी.
आण चहा आण.
हा
तिला हाताने आण.
बाई आणलं पण दिसना बघ बाबा.
जाग शिवण्या. हो का, चहा प्यायला या सगळ्यांनी मस्त असा चहा.
बायडा होता का बायडा?
तिचं लय वेगळं काम असतंय.
पाणी आण.
आम्ही परातीनं चहा पितो, बघुल्यानी परातीने. आमचा पॅटर्न जरा वेगळा आहे भावा बहिणींना. चला चहा प्यायला.
चांगलं झालं चहा.
मग त्याच्यात चटणी मीठ मिरची टाकल्यामुळे
पाणी प्यायचे
एकच नको.
चांगला झाला, एकच नंबर.
कर कचरा कर.
खुशाल कालवण चांगलं झालंय का त्याच्यामध्ये विचारतात चहा चांगला झाला का.
गोड झाला कधी नाही, चांगला झालाय. आज कामाला नव्हती गेली?
हम्म.
काय केलं घरी?
काही खाल्लं सारवलं, आतलं सारवलं,
हा, ती होय.
आंघोळ केली.
वरलं शेण घेतलं, आतलं बी सारून सुरून काढलं.
बरं काय
माती टाकली घेतलं हे केलं ते. आता मी बाई संध्याकाळी खरा खरा उकरे.
तिला गोणी टाकायची मग नाही उकरायची.
हा.
कायची गोणीवर बसते ती.
अगं ती बाळातीन व्हाया झाली ना त्याच्यामुळं तशी करते ती.
हा ना ग.
तिला बसता येत नसेल बरं का आता.
म्हणजे अशी उकारती ती सारखी उकारत्यात जित्राब. आता हिच्या जिबल्याचं एक रिंगाण बाया कुठं बी हाया. हा लगेचच रिंगाणच तयार होतय की लगेचच उड्याच तयार होते त्या, काय सांगायचं. हा मार बरं उड्या बघ कशी जिबल्या खेळते बघू दे मला पण.
जिबल्या नाही, टपच्या पाणी.
मग हा कपच्या पाणी खेळ बरं.
त्याला जिबल्या म्हणतात, पहिले जिबल्या म्हणायचे.
आम्ही जिबल्या म्हणतो त्याला.
हा आता कपच्या पाणी
सुरलोम पाटण तीन आम्ही बी लई खेळायचो होय.
उई आणि ती पहिले खेळच वेगळे होते.
हा ते दिवसभर त्या शिवमला आणि तिला तर येडच आहे बाय हे दोघ दुईकुंड उड्या हाणीत.
आता कुठे गेलाय ग तो?
घरी.
मोबाईल ठेवला असेल त्याच्यामुळे बरं.
कशाची ग मोबाईल तर
पेपर कसा गेला काय
पेपर वय गेला असेल की चांगला. कोणता पेपर होता?
ते तसलं काय म्हणतात त्याला ग शिवणे? ती फक्त पाचवी आहे आणि परत चान्स नववीलाच. काय बाय त्याला मला बी आहे ना, काय म्हणतो ना नाही बाई ते काय म्हणतात
काय त्याचं नाव येईना मला बी. अहो त्या दिवशी मी नाव घेतलं होतं ना, आता येईनाच मला नाव त्याचं. काय नाव होतं वया त्याचं?
काय आहे काय नाही माझ्या तोंडासमोर आहे पण येईना.
परीक्षा कोणती तरी.
त्यालाच विचारावं लागेल.
हा का मार्ग शिवणे
तिकडे आहे घरी, मग अशी खेळत होता इथं.
ती पाचवीला एक चान्स आहे, नववीला आठवीला नववीला काय मग स्कॉलरशिप नाही म्हणताना नाही, दुसरंच बाय काहीतरी.
स्कॉलरशिपच होतं का? असं ना,
त्यात जर पास झाला ना तर पूर्ण 12वीचं शिक्षण सगळं फ्री त्यांना.
असं ना.
राहण्याची ही सगळी सोय.
कशाची जाते ती परीक्षेला? तुतानी अभ्यास करत नाहीत काय नाही, कुठं येते ती हो. हा
हा श्रीगोंद्याला होता पेपर.
हा कुठं असलं तरी त्याला टक्केवारी नंबर काढावं लागतात.
7
पहिला नंबर तवा ती सगळं पुढचं स्कॉलरशिप भेटती, सगळं पुढचं ही
तुला सांगते फक्त हो का आताशी दत्ता 7 पोरं निवडली होती फक्त त्यात.
नाही ती हा हे ती होते.
बसली वय.
मग काय करीत आता? झाला चहा पाणी आता.
शिरापुरी कवा चारणार नवीन घरातली आम्हाला?
तू म्हणती माझं बांधल्यावर चालेल.
मग ते तर आहेच. मी जेव्हा बांधेन कष्टाने तेव्हा काय चालेल.
वाजलं.
असं मग तर आम्ही आ करूनच बसतो आता.
मग
जीवच नको तिला म्हणा.
उपाशीच राहाय.
तीच म्हणलं आ करूनच बसतो आता.
मग तेच म्हणते ना मग.
मग काय तर लाईट नाही लावली बाहेरची.
ते लावते ना.
देऊ पुळे.
चला भाऊ बहिणींनो, आता हो का मस्त पैकी चहा फी पिलू, बसलो सगळी जण निवांत बसलोय आपल्या जुन्या बंगल्यावानी. माझ्या आता आमच्या ताई पण म्हणते ते बर का, आता आमच्या जाऊबाईचं हो का इथं पहिलं घर होतं. आता तुम्हाला दाखवती हो का, ही दगड दिसतेत का दगड? हो का हो का हो का, एका हीच हीच ती दगड, हीच ती दगड आणि हीच ती त्यांच्या घराची दगड आहेत. आणि ती काय झालं, ती काय माग ती घर त्यांचं होतं हिथं, पण त्या गेल्या राहायला तिकडं वर, वर तिकडे राहायला गेले ते.
ए, इकडे रे बाबा, कपडे काढ ना, कपडे काढ ना.
त्यांचं पण चाललंय बर का आता हळूहळू हळूहळू सशावानी एका माग एक एका माग एक निघाल्यात आपापल्या एरियात. पण काय झालंय, काय माहित काय वडतंय का काय माग तेच कळना.
पेपर कसा गेला? कपडे काढ, मंगळवार जाताना घालाय होत्या. उघडी वाटते ना. पेपर कसा गेला?
येतेल ती बी दमादमानी.
चांगला गेला.
होय येचाल ना दमादमानी.
बादली काय लहान,
हा, यायचं ना इकडं.
कवा यायचंय?
येऊ वर्षाने.
एक वर्षभर अजून वाट बघा, एक वर्षाने येतील. ही काय हिथं त्यांचं हिथं त्यांचं घर होत.
बादली काय लहान.
ती गायनी शिंगात अशी अशी करत होती, मी तिथून बघत होते, पाणी ठेवलं असन आणि त्यांनी जाते म्हणजे.
आणि दादाची आई तिकडे राहत होती. त्या का तिकडे दिसतंय का? तो का त्या घराच्या पलीकडे एक दिसतंय का जो आपल्या जुन्या बंगल्यावाने घर, आणि तिकडं आता आल्या सगळी. हे सगळं आपला इलाका आहे. होय, आपण का इलाका, त्याच्यामुळं आहे ना आपण के इलाके में सब अपने अपने घर को पळायला लागलेले आहेत. तर आता इसकी हमारी जाऊबाई कीच कमी है, वो भी कब आता है कब मालूम नहीं, लेकिन आएगा आएगा, हळू हळू आएगा, वो भी आएगा. हमारे यहाँ मांजरा की है जी सगळे की गैंग हो गई है बहुत लई. सगळे हमारे घर के यहाँ आ गए हैं सब, मांजरे कुत्रे सगळे. चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. ए दादा चाय इन वाय हाय आमची इन वाय.
हा.
चहा पाजला पुढचं तर इचरायची बी नाही तर जेवण करू का नाही इन बाय. असली बघा हाय इन आणि येवाय.
चल मी बघ.
नवल्याचं कवलन काशाचं काका 17 जागी लवलं हाय ना. आपण बसायचं नुसतं धरणं धरल्यावानी यांच्या दारात.
येईन आमची गरीब आहे नका आम्हाला, आम्ही नाही टेन्शन देत बिचारीला.
हं? इन येवाय येवाय तर गोड बोलाच आहे.
खाली वाकून टाकला शिवत्या.
तसं सांगाय गेलं तर इचरा त्यांच्याच मंडळीला, त्यांच्याच मंडळीला इचरा.
तुम्हीच करायला पाहिजे.
येवाय तर लय गोड बोलाय, देणार नाही घेऊन येणार, कवा तपलं देणार नाही. आणि इनीच काय आहे? आता काय दिल्या भाकरीची आणि सांगितल्या कामाची इन आमची.
येईन गरीब आहे येईन.
पण तुम्हीच करायला पाहिजे.
मस्त कर तू, कवा नाही करत.
होय का तिला म्हणते
हं?
अगं पण आता अंग असं दे मला पोरगी,
येणीचं नातं लावते पोरगी दे की मग मला.
तू बघतच नाही.
दे मला पोरगी.
मग लाव येणीचं नातं.
अंग असं.
अव तुम्ही आमच्या इन इवाय पूर्वीपासून आहेत, जावाय बी आमचं पूर्वीपासून आहेत. आपलं रिलेशन लय जुनं पुराणं आहे, आता नवं नाही आपल्याला करायचं. आपलं जुनं पुराणं,
मग नवच आहे.
आपण नव्यात निर्माण करू.
नवा
जुनं ती सोनं,
नवा रस्ता चालू करायचा.
हा.
जुनं ती सोनं असत.
मी माझ्या येणी पण बोलते बर का जाऊ नाही.
बघितलं का? जाऊ जाऊ विरोध पार्टी जाऊ. हा जाव अशी करल असं वाटलं नव्हतं.
कमेंट काही करा, काय नाही फरक पडत.
हा?
कमेंट काही करा पण माझ्या येणी
जाव हे ज्या काय म्हणतात इनी वया कुठं जाव जर काय म्हणतात पुरीची आई जर इनी वयाला जर भिडली तर कसं वयाचं? हा
दोन्ही पार्ट्यां पण बोलावं लागतं.
मग त्याला डबल डुलकी म्हणतात. दुई कुंड डुलकी वाजवायची, टंग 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 डुई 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 डम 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 डम. हा दुई पार्ट्या कुठं बोलल्यावर डबल डुलकीत मोडलं जात.
चला विनोद झाला यो, काय खरं खरं झालं का बरं? आपलं चाललंय येईन म्हणल्यामुळं मग
नाही मग आता इन इवाय काय का आताची हाय वय तवा कवाच आहे सांगा बरं. किती जुना पुराणे रिश्ता आहे आपला इनिवायचा जावायचा. हा?
जाऊन दे, आपली शिवणीच देऊ आपण बरोबर तिकडे.
होय अशीच जिबल्या खेळेल का हो? <laughs> भाकरी कालवण आहे तर खाऊन
आपला दादा म्हणे चला हा घरात.
अशीच उड्या मारल शिवणी, भाकरी खायल. आता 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 भाकर झाली का दी मला लय भूक लागली, खाऊन पिऊ नका, अशीच उड्या मारल.
खाऊन पिऊन घेईन आणि जाईन तिकडे झोपायला.
नाही जायचं कुठं, नाही जायचं ना शिवणे, नाही जायचं ना हा, घरी नाही ना
पुढे.
तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
मम्मीच्या घरी
इन इवाय ही आपली आताची नाही तर नवीन रिलेशन मधली नाही तर लय जुने रिलेशन मधली इन इवाय आहे.
जायचं नाही.
तर इन इवाय बी लय टेन्शन घेऊ नका, लय टेन्शन.
आम्ही घेतच नाही तर काय घ्यायचं?
हा
हातपाय खडक.
आणि जरी तुम्हाला वाटत असलं पोरीची आई तुमच्याकडून भिडली असल तरी ती पोरीची आई आहे, कवा तरी येणारच.
मग ये पडते.
पार्टी बदलणार.
पार्टी बदलणार ती विरोध पार्टी म्हणजे ती पार्टी बदलू बदलू आहे. हा. पार्टी बदलू. चला लय झालं बिल. करू का मग आता बाय बाय? अरे करा रे सगळ्यांनी बाय बाय. हा डोंगर बघाय आमचा, डोंगराला बघूनच आमच्या माणसं पळते ती. <laughs> राईट का नाही? आमचे डोंगरे बघून माणसं थांबत नाहीत, पण आम्ही डोंगरातली माणसं
ते सांगा, दोन माणसं चालते ते.
ते सुद्धा पळाले. चला बाय बाय.
दोन माणसं.